आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
सर्व महिलांनी गाडीवर पुढे यायचंय. फक्त एवढ्या वर्षापासून आदिवासी बांधवांवर अन्याय होत असताना गावात येऊ द्यायचं आणि कोणाला नाही येऊ द्यायचं आपला अधिकार. म्हणून पेसा कायदा समजून घ्या, पेसा कायदा वाचा. म्हणून या पेसा कायद्याअंतर्गत स्थानिक उमेदवारांना भरती द्या, याच्यासाठी आपल्याला अधिकार प्राप्त झाले आणि ते अधिकार आपल्यापासून काढून घेत आहेत. आपण म्हणून या रस्त्यावर उतरलोय.
साक्री तालुक्यात आहे.
नॅशनल हायवे क्रमांक 6 आज आज पेसा समितीने किंवा पूर्ण आदिवासी बांधवांनी ब्लॉक केला आहे. त्या संदर्भात आपल्यासोबत जे भावी आमदार आणि जे आमदार इच्छुक आहेत ते आपल्यासोबत आहेत. तर जे आज पूर्ण समाज एकवटला आहे आणि पूर्ण समाज एकत्र आला आहे, हा रस्ता रोको आपण का केला आणि आपल्या मागण्या
मुळात हा पेसा हा विषय म्हणजे हा संविधानाने दिलेला काही अधिकार आहे. पेसा जो पंचायतचा एक्सटेन्शन ऍक्ट येतो तो अधिकार आहे आणि त्याच्यानुसार आहे ना की आदिवासींचा जे काही आताची नवीन पिढी आहे ती खूप आस लावून बसली होती, ती वाट बघत होती की आता नवीन भरती निघेल, आता त्या नोकऱ्या निघतील. खूप बेरोजगारी वाढलेली भयंकर आणि या गोष्टीमुळे आम्हाला थोडा जो राग आला आहे तो या गव्हर्नमेंटवर आला आहे वास्तविक बघायला गेलं तर. कारण की या गव्हर्नमेंटने मागच्या 1 ते 1.5 वर्षापासून ही केस जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये आतापर्यंत यांनी ती लवकरात लवकर हिअरिंगला यावी, पटलावर यावी याच्यासाठी काहीही प्रयत्न केलेला नाही. जाणून बुजून मुद्दामून कोर्टाचं कारण दाखवून पेसा भरतीचा विलंब करून या सगळ्या बेरोजगार आदिवासी जनता आहे त्यांना तसंच बेरोजगार राहू द्यायचं, असा हा कुटील कारस्थान आहे, असं आमचा डायरेक्ट आरोप आहे.
आपल्या मागण्या काय?
आमच्या मागण्या हे आहे की पहिलं तर सगळ्यात पहिलं जे सुप्रीम कोर्टाने 12,500 बोगस आदिवासींना निष्कासित करून त्याच्याऐवजी ओरिजिनल आदिवासींची भरती करायचा आदेश दिलेला आहे, ते 2019 पासनं वेगळ्या वेगळ्या कमिट्या बनवून 11-11 महिन्याचं अधिसंख्य पद देत आले आणि हाईट म्हणजे या गव्हर्नमेंटने निर्लज्जपणाचा कळस केला आहे की त्यांना डायरेक्ट सेवा संरक्षण दिलंय. मुळात तो पहिले सेवा संरक्षण दिल्याचा GR त्यांनी कॅन्सल करावा, लवकरात लवकर 12,500 बोगस आदिवासींना बाजूला हटवावं, त्याच्याऐवजी ओरिजिनल आदिवासींची भरती करावी आणि त्याच्याने आम्हाला न्याय भेटेल अशी आमची इच्छा आहे.
जर शासनाने आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर आपलं पुढचं पाऊल काय?
वास्तविक हे आजचं प्राथमिक स्वरूपाचं खरं तर हे आंदोलन आहे. आम्ही कोर्टामध्ये पण आहोत, आपण रस्त्यावर पण आपण असलं पाहिजे म्हणून आम्ही आता हे आंदोलन केलंय. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही,
आपण म्हणता की आपण कोर्टात आहोत, आज रस्त्यावर आला, याचं मूळ कारण
मूळ कारण म्हणजे आम्ही कोर्टात आहोत, पण जर या गव्हर्नमेंटने तिथं पटलावर येण्यासाठी प्रयत्नच केलं नाही, मेन्शनच केलं नाही, तिथं सुप्रीम कोर्टामध्ये आपला जो अटर्नी जनरल आहे त्याने मेन्शन करायला पाहिजे, तर त्याने 1-1.5 वर्ष त्याने मेन्शनच केलेलं नाही. हे आम्हाला लबाडी त्यांची जाणवली आम्हाला आणि त्यामुळे आम्ही आज आमचा आक्रोश लोकांचा जो आहे तो दाखवण्यासाठी करता आम्ही रस्त्यावर उतरलो.
याच्या पुढे आपली भूमिका काय?
याच्या पुढे आमची भूमिका तर ही आहे की आम्हाला जर हे GR cancel केला नाही यांनी आणि पेसा भरतीचं तिथं मेन्शन केलं नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही पेसा संघर्ष समिती तर आहेच, पण पूर्ण आदिवासी बांधव दुसऱ्या दुसऱ्या याच्यामध्ये पण संघटना आहे, तर आम्ही या गव्हर्नमेंटचा याला विरोध करणार आहोत. यांचे उमेदवार प्रत्येक ठिकाणी कशी पाडतील याचा आम्ही काळजी घेऊ.
या संदर्भात ST आणि SC यांचं देखील आरक्षण.
वास्तविक तो ST आणि SC आरक्षण अजून काढण्यात आलेलं नाही. सुप्रीम कोर्टामध्ये असं सांगण्यात आलं आहे की तुम्ही त्याच्यामध्ये सब कास्ट करू शकता. तर अजून कोणत्याही राजकीय पक्षाने काही भूमिका दाखवलेली नाही. आम्ही वाट बघतोय की राजकीय पक्षांच्या नेमक्या काय भूमिका आहे. जसं आम्हाला कळालं तसं आम्ही त्याच्यावरती आम्ही समोर येऊ.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. गेली अनेक वर्ष मराठा आरक्षणाचा प्रश्न आपल्या सरकारनं मनापासून लावून धरला. 24 तास अहोरात्र काम करणारी एक व्यवस्था कामाला लावली, जी ते आरक्षण टिकावं यासाठी अविश्रांत मेहनत घेते आहे. सारथी संस्थेमार्फत अधिछात्र वृत्ती, शिष्यवृत्ती, PhD करिता योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना 116.34 कोटी रुपये वितरित. सारथीकडून मागील 3 वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या 58 विद्यार्थ्यांची UPSC तर 304 विद्यार्थ्यांची MPSC मार्फत निवड. छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती मागील वर्षी 32,639 विद्यार्थ्यांना 31 कोटी रुपये वितरित. तसंच यावर्षी 44,102 विद्यार्थ्यांना 42 कोटी मंजूर. सारथी मार्फत 36,726 विद्यार्थ्यांना रोजगार व स्वयंरोजगारासाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात आलं. शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथी मार्फत सुरू. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.